नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाने कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये पिवळ्या जातीचा जो झेंडू येतो त्याच्या असंख्य व्हरायटी आहेत, पण बऱ्याच वेळा काय होतं की टेम्परेचरमध्ये जी साईज म्हणतो आपण झेंडूची साईज व्यवस्थित होत नाही, मग त्याचा परिणाम आपल्याला असं होतं की मार्केटला आपल्याला दर व्यवस्थित भेटत नाही. शेतकरी मित्रांनो, आज जर जर तुम्ही टेम्परेचर पाहिलं तर अगदी चाळीस बेचाळीस डिग्री सेल्सिअस टेम्परेचर झालेलं आहे. आणि टेम्परेचरमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांची ज्यावेळेस आम्ही मार्केटला संवाद साधतोय त्यामध्ये शेतकऱ्यांचा फोन येत आहेत की बाबा आमची झेंडू साईज व्यवस्थित होत नाही किंवा जे झाड आहे झाड झाडाची व्यवस्थित वाढ होत नाही. अशा वेळी शेतकरी मित्रांनी पिवळ्या जो झेंडू आहे, पिवळा सेगमेंट, त्यामध्ये कोणत्या व्हरायटी सिलेक्शन केलं पाहिजे किंवा मार्केटला कोणत्या झेंडूला दर कसा भेटतो, मार्केटमध्ये कोणत्या झेंडूला मागणी कशी आहे, त्याचा सेगमेंट कसा पाहिजे, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे जो प्लॉट पाहताय हा प्रिसिजन ॲग्रीटेक कंपनीचा महाविष्णू म्हणून हा नवीन झेंडू लॉन्च झालेला आता महाराष्ट्रामध्ये. आणि त्याची स्पेसिफिकेशन काय, त्या शेतकऱ्यांनी या झेंडूची लागवड कधी केली होती, लागवड करत असताना लागवडीचं अंतर किती ठेवलं होतं, किंवा शेतकरी जर यामध्ये चुका करतात त्याचं फवारणी व्यवस्थापन कसं कसं केलं पाहिजे, त्यामध्ये वॉटर सोल्युबल जी खतं आहेत त्याला विद्राव्य खतं म्हणतो आपण, त्या विद्राव्य खतांचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, खरंच हा झेंडू मार्केटमध्ये चालतो का, आपण डायरेक्ट शेतकऱ्याशी संवाद साधणार आहे. नमस्कार, आपले नाव सांगा.
नमस्कार नमस्कार. माझं नाव सुधीर रंगनाथ गाडवे, गाव सस्तेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
मला सांगा, ही झेंडूची व्हरायटी कोणती किंवा हा झेंडूचा वाण कोणता आहे,
प्रिसिजन ॲग्रोटेक नर्सरी यांचा महाविष्णू येलो.
का म्हणजे हा झेंडू लावायचा निर्णय तुम्ही का घेतला?
याच्या पाठीमागे दोन तीन तीन चार वर्ष मी विष्णू येलो करतोय, त्याच्या पुढची व्हरायटी, त्याच्यामुळे ही नवीन व्हरायटी मी यंदा केली.
बर, हम्म हम्म आता म्हणजे ह्याची लागवड करत असताना काय आलं की टेम्परेचर अगदी चाळीस बेचाळीस डिग्री टेम्परेचर गेलेलं आहे आणि टेम्परेचर मध्ये बऱ्याच वेळा असं होतं की बाबा झेंडूची वाढ आहे, वाढ व्यवस्थित होत नाही. मग ह्या झेंडूची लागवड तुम्ही कधी केली होती आणि याचं जे व्यवस्थापन आहे बाकी शेतकऱ्यांना सांगा.
ह्याची लागवड आठ मार्च दोन हजार चोवीस ला केलेली आहे आणि पहिला तोडा ह्याचा अठ्ठेचाळीस दिवसात झालेला आहे.
बर, हम्म कसं व्यवस्थापन करत करताना व्यवस्थापन कसं केलं लागवडीच्या अगोदर?
सुरुवातीला लागवडीच्या आधी शेत तयार केल्यानंतर त्याला दहा टेलर शेणखत टाकलं.
बर बर
शेणखत टाकल्यानंतर बेड तयार केलं. बेड नंतर मल्चिंग टाकलं. मल्चिंग ड्रीप सगळं तयार करून मग सव्वा फुटाव चार फुटी सरी काढून सव्वा फुटाव त्याची लागण केली.
हम्म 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 का मग एवढं शेणखत का टाकलं? बाकी शेतकरी आता शेणखतामध्ये काय करतात, दोन ट्रॉली तीन ट्रॉली शेणखत टाकतात, तुम्ही सांगता का दहा ट्रॉली शेणखत टाकले त्याचा फाय
शेण दीड एकरा दीड एकरासाठी दहा एक दहा टेलर शेणखत टाकले. पण बाकी शेतकरी कोंबडखत टाकतात, मशरूम टाकतात, पण मला शेणखताचा पूर्ण अनुभव आहे.
हम्म हम्म काय व्हरायटी विषयी काय वाटलं, नवीन काय वाटलं?
व्हरायटी चांगली आहे, साईज चांगली आहे आणि मार्केटला बी चांगली.
मेजरली आता प्रॉब्लेम काय येतात म्हणजे टेम्परेचर मध्ये बाकी झेंडू तुम्ही प्लॉट पाहिले असतील किंवा अदर काही व्हरायटी पाहिले असतील, तुमच्या झेंडूमध्ये आणि अदर झेंडूमध्ये पिवळ्या सेगमेंटमध्ये तुम्हाला फरक काय जाणवलेला आहे?
बऱ्याच व्हरायट्या दुसऱ्या कंपनीच्या बी बघितल्यात मी ह्याच्या बरोबर, पण ह्या टेम्परेचरला व्हरायटी टिकू शकत नाही.
बरोबर.
ही त्रेचाळीस टेम्परेचर मध्ये व्हरायटी आता एकदम चांगल्या प्रकारे आलेली आहे.
तुम्ही समाधानी आहात का हे बघ?
समाधानी, पूर्ण समाधानी.
आता कोणत्या मार्केटला माल पाठवताय?
पुन्हा मार्केट.
कोणा मार्केटला?
हम्म
किती दिवसांनी तोडा होतो?
आता एकच तोडा केला याचा. पहिल्या तोड्याला सहाशे सातशे किलो सापडले, आता कंटिन्यू तोड चालू होते.
आता बाकी शेतकऱ्यांना सांगा काय होतं, बरेच शेतकरी झेंडू उत्पादक इथं आलेले आहे, तर म्हणजे खत व्यवस्थापन आहे महत्वाचं. म्हणजे काय की झेंडूमध्ये दोन तीन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. पहिल्यांदा तुमचं रोप, रोप हे निरोगी पाहिजे.
हम्म
शेतकरी मित्रांनो पहिल्यांदा दोन चार गोष्टी मी सांगतो की पहिल्यांदा तुमचं रोप निरोगी पाहिजे. दुसरी गोष्ट तुमचं खत व्यवस्थापन म्हणजे मल्चिंग तर कंपल्सरी. मल्चिंगने फायदा असा होतो की बरेच शेतकरी जे म्हणतात की बाबा झेंडूला व्हायरस येतोय, की व्हायरस येण्याचं मुख्य कारण काय की ज्या रस शोषक किडी त्यामध्ये मावा, तुडतुडा, थ्रिप्स आणि पांढरी माशी. आता काय होतं मल्चिंग टाकल्यामुळे काय होतं की ह्या हिटमुळे बऱ्याचशा रसशोषक किडींचा पन्नास टक्के जो नायनाटे हा मल्चिंग मध्ये होत असतो. त्यामुळं झेंडू पीक ज्यावेळेस तुम्ही शेतकरी मित्रांनो करणार आहे त्यावेळेस तुम्ही मल्चिंगचा वापर करा, जेणेकरून तुम्हाला ज्या सकिंग पेस्ट ज्या रसशोषक किडी आहे त्याचा पन्नास टक्के प्रादुर्भाव तुमचा मल्चिंग करणार आहे आणि पन्नास टक्के तुम्ही औषधामार्फत ते कव्हर करणार आहे. मला सांगा ह्याला खत व्यवस्थापन करत असताना तुम्ही लागवडीनंतर आता किती वेळा वॉटर सोल्युबल खतं सोडली आणि आता ज्यावेळेस तुम्ही खत व्यवस्थापन करताय विद्राव्य खतामध्ये कोणकोणती खते याला देत असता उन्हाळ्यामध्ये?
सुरुवातीला लागण केल्यानंतर आठ दिवसांनी ड्रिंचिंग केली, एक दोन वेळा ड्रिंचिंग केली, एकोणीस एकोणीस बावीस टीन आणि ह्युमिक, परत बारा एकसष्ट, परत ह्युमिक आणि असे दोन वेळा ते ड्रिंचिंग केले.
बर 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 आणि कळीच्या अवस्थेत किंवा फुलाच्या अवस्थेमध्ये त्याला कोणकोणत्या वॉटर सोल्युबल?
बारा एकसष्ट आणि तेरा चाळीस तेरा, अकरा चव्वेचाळीस अकरा, तेरा झिरो पंचेचाळीस असे ड्रिपने आठ आठ दिवसांनी कंटिन्यू आणि मायक्रोन्यूट्रन त्याच्याबरोबर मॅग्नेशियम परत.
शेतकरी मित्रांनो झेंडूमध्ये बऱ्याच वेळा असं होतं की बाबा तीन चार तोडे होतात, पाच तोडे होतात आणि शेतकरी म्हणतो की बाबा त्याची फुले ही फुल बारीक पडत असतं. त्याचं मुख्य कारण तुम्हाला सांगतो, जसं जसं झाड मोठं होतं तसं त्या नंबर ऑफ ब्रँचेस म्हणजे फांद्यांची संख्या वाढत चालते. म्हणजे त्याची काय होती की त्याची भूक वाढत चाललेली. जसं तुमचं लहान बाळ असतं, लहान बाळ पहिल्या स्टार्टला दूध पिते, हळूहळू हळूहळू ते बिस्किट खायला चालू होतं आणि नंतर तुमचं हळूहळू ते चपाती भाकर खायला चालू करतं. पण ह्याच्यामध्ये काय होतं, शेतकरी काय करतात, जोपर्यंत पाच सहा तोडे होतात तोपर्यंत त्याला वाटतं सोल्युबल खत, त्यामध्ये तुमचा एनपीके बारा एकसष्ट असेल, तेरा चाळीस तेरा असेल, झिरो बावन्न चौतीस असेल, म्हणजे अवस्थेनुसार तुम्ही ते ग्रेड बदलत असता. पण बऱ्याच वेळा काय होतं की शेतकरी त्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंटचा वापर करतात. आता मायक्रोन्युट्रिएंट सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणजे ते मिठागत आहे. जसं जेवणामध्ये आपण मीठ वापरतो, थोडंच पाहिजे पण दरवेळेस पाहिजे, सेम तसंच मायक्रोन्युट्रिएंटचा रोल आहे. मायक्रोन्युट्रिएंट मध्ये तुमचा zinc, ferrous, magnesium, molybdenum, boron म्हणजे सगळं जे आलं, म्हणजे तुमचा मागाशी साहेबांनी सांगितलं होतं की बाबा त्यामध्ये तुमचं मुख्य अन्नद्रव्य बरोबर दुय्यम अन्नद्रव्य कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, त्या त्याचबरोबर मायक्रोन्युट्रिएंट हे झेंडू पिकाला देणं गरजेचं आहे, जेणेकरून त्याची शाकीय वाढ, त्याची ग्रोथ, फुलाची क्वालिटी, त्याचा किपिंग क्वालिटी म्हणतो आपण, शेल्फ लाईफ, हे तुमचं पूर्ण खतावर अवलंबून आहे. तुम्ही त्याला वॉटर सोल्युबल खत व्यवस्थापन कसं करता या अनुसार यानुसार तुमची जी क्वालिटी ही क्वालिटी शेतकरी मित्रांनो अवलंबून असते. मला सांगा हा झेंडू तुम्ही सांगता पहिला तोडा झालेला आहे, तर मार्केटमध्ये तुमची अपेक्षा काय बाबा, किती अजून याचे तोडे होतील आणि मार्केटला ह्या दीड एकरामध्ये अंदाजे उत्पादन किती निघू शकतं?
ह्याचं उत्पन्न आता बारा हजार काढी, त्याचा माझा एक अंदाज आहे, त्यांनी सांगितले दोन किलो, पण जरी दीड किलो जरी पकडलं तरी एक सोळा सतरा टन माल निघाय पाहिजे.
बर, आणि आता मार्केटला चालू दर काय
आता शंभर रुपये आजचा दर आहे, आता चालू चालू.
आता चालू आहे? म्हणजे मार्केटमध्ये काय होतं शेतकरी मित्रांनो, बाजार हे पूर्ण फ्लक्च्युएट होतात. बाजार अगदी कधी चाळीस रुपये जातो, कधी शंभर रुपये जातो. सरासरी अगदी पन्नास रुपये जरी बाजार भाव सापडला आणि आपल्याला जरी तुम्ही चौदा पंधरा टन उत्पादन जरी काढलं तरी आपल्याला हमखास झेंडूची शेती शेती परवडत, फक्त त्याचं व्यवस्थापन जर व्यवस्थित असेल तर हमखास झेंडू शेती परवडत असते. शेतकरी मित्रांनो, जर पिवळ्या झेंडूमध्ये तुम्ही झेंडूची शेती करण्याचा किंवा व्हरायटी लावायचा विचार करत असाल तर तुम्ही प्रिसिजन कंपनीचा महाविष्णू महा विष्णू येलो म्हणून हा झेंडू लावू शकता. त्याची तुम्हाला मी डायरेक्ट लाईव्ह मध्ये दाखवणार. आता पुढे आपण डायरेक्ट कंपनीचे डीएमडी त्यांची सुद्धा आपला संवाद साधणार की त्याची व्हरायटी कशी त्यांनी तयार केली किंवा मार्केटमध्ये याचा कॉम्पॅक्ट साईज कशी आहे किंवा त्याचा थिकनेस कशी आहे, त्याची क्वालिटी कशी आहे, आपण सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, माझ्या मागे हा जो प्लॉट पाहत आहे प्रिसिजन ॲग्रीटेक कंपनीचा महाविष्णू महाविष्णू येलो म्हणून हा झेंडूचा प्लॉट आहे. आणि ही जी व्हरायटी आता येलो सेगमेंट मधली आताच नुकतीच शेतकऱ्याला देण्यासाठी कंपनी किंवा नर्सरीने डायरेक्ट खाली रिकमेंड केलेली आहे. आणि बेचाळीस ते त्रेचाळीस डिग्री तापमानाला ही व्हरायटी तग धरती आणि टॉलरन्स व्हरायटी म्हणजे डिसीज रेजिस्टंट म्हणा किंवा बाकी तुमचं व्हायरस रेजिस्टंट व्हरायटी. आणि ह्या व्हरायटीची स्पेसिफिकेशन काय आहेत किंवा लागवड करत असाल लागवड सफिशियंट अंतर किती ठेवलं पाहिजे, डायरेक्ट आपल्याला जे नर्सरीचे सर्वे सर्व आपल्याशी चर्चा करणार आहे. शेठ नमस्ते, आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव Vijay Shinde, Precision Agritech Private Limited, Theur.
मला सांगा, हा जो झेंडूचा वाण आहे, हा झेंडूचा वाण काढण्यामागचं तुमचा काय उद्देश होता किंवा मार्केटमध्ये तुम्ही आता शेतकऱ्यांना ही व्हरायटी लागवडीसाठी दिलेली आहे, म्हणजे काय याची वैशिष्ट्ये काय आहेत किंवा सर्व शेतकऱ्यांची परिपूर्ण माहिती लागवडीपासून अगदी हार्वेस्टिंग पर्यंत संपूर्ण माहिती शेतकऱ्यांना सांगा.
मी गेले वर्ष आठ वर्षापासून झेंडूवर आणि शेवंतीवर काम करतो. शेतकऱ्यांच्या ज्या अडीअडचणी आहेत ते गेल्या आठ वर्षापासून आम्ही पाहत आहे की व्हरायटीला व्हायरस जास्त येतो, फुलामध्ये हिरवेपणा येतो, त्यानंतर मर रोग, त्याला भुरी येणे, यावर आम्ही वेळोवेळी रिसर्च करून दरवर्षी काही नाही त्याच्यावर नवे नवे पर्याय उभे करत आहोत.
हम्म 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 बरोबर.
आज आमच्या ब्रीडिंग लाईनमधले जी लोक आहेत ती सर्वात महत्त्वाचं व्हायरस याच्यावर काम करत आहेत. त्यानंतर येणारी भुरी ही कशी याच्यावर रेजिस्टन्स पॉवर आणता येईल याच्यावर काम चालू आहे.
हम्म
आतापर्यंत जी आपण आता महाविष्णू येलो ही व्हरायटी आणलेली आहे या व्हरायटीमध्ये जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के स्क्रीनिंग झालेली आहे, म्हणजे व्हायरस येणार नाही. आज प्लॉट पाहता आपण बेचाळीस डिग्री टेम्परेचरला प्लॉट पाहतोय, तर याच्यावर कुठल्याही प्रकारचं काहीही दिसत नाही आज. ना त्याच्यावर थ्रिपचा अटॅक दिसतोय तुम्हाला किंवा कुठे भुरीचा अटॅक दिसतोय. तर आज त्यांचा दुसरा तोडा होणार आहे, तर कुठलाही प्रकारचा प्रॉब्लेम नाहीये. या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे ही व्हरायटी पंचेचाळीस दिवसात चालू होते उन्हाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये साठ दिवसात चालू होईल आणि थंडीमध्ये ही पन्नास दिवसात चालू होईल. अशा प्रकारे आपण ही व्हरायटी तिन्ही ऋतूला सजेस्ट करतोय. याला सर्वात महत्त्वाचं शेतकऱ्यांनी एक पायदंड पाळला पाहिजे. ही उंच वाढणारी व्हरायटी आहे, तर कमीत कमी सहा फुटावर याची लागवड करणं गरजेचं आहे. जे दुहेरी लागवड करतात त्यांनी सहा ते सात फुटावर लागवड करणं गरजेचं आहे. जेवढी हवा खेळती राहील तेवढं उत्पादन जास्त वाढेल, माल भरपूर निघेल, फुलाची साईज चांगली होईल. या व्हरायटीला गेल्या वर्षी जेव्हा आम्ही ट्रायल घेतली, एक अडीच किलोपर्यंत माल सापडला, जवळजवळ पंधरा तोडे आरामशीर होतात. पण सर्वांनी या व्हरायटीची जर काळजी घेतली, मायक्रोन्युट्रिएंट दर आठवड्याला दिले, तर ह्या व्हरायटीसारखी दुसरी व्हरायटी नाहीये. ज्यांना डॉर्फ व्हरायटीमध्ये पाहिजे, ज्यांना बांधायचं नाहीये, त्यांनी Sai super yellow, Sai super orange या व्हरायटींची लागवड करावी. ज्यांना टॉल सेगमेंटमध्ये पाहिजेत तर ऑरेंजमध्ये आमच्याकडे भारणी ऑरेंज आहे, ही महाविष्णू येलो आहे, या व्हरायट्या सर्वात बेस्ट आहेत. ह्या व्हरायट्या ज्या आहेत आपल्या क्लायमेटला आपल्या व्हरायट्यांवर संकर करून बनवलेल्या आहेत. आतापर्यंत इम्पोर्ट करून येतात किंवा थायलंडला जास्त प्रोडक्शन होतं, पण मेन हे जे ब्रीड आहे आपलं इंडियन ब्रीड आहे, त्याच्यामुळे याच्यावर तुम्हाला व्हायरस बिलकुल जाणवणार नाही. आणि व्हायरस नसल्यामुळे हा प्लॉट कमीत कमी दोन महिने अडीच महिने चालतो. आता माझ्याबरोबर बरेच शेतकरी आहेत, त्यांचे प्लॉट आहेत, बारा बारा पंधरा पंधरा तोडे झाले तरी चालू आहेत एवढ्या उन्हाळ्यामध्ये. त्यामुळे शेतकऱ्यांना आव्हान करतो की व्हरायटी पाहूनच तुम्ही सिलेक्ट करा. तुमची पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, खालून वरपर्यंत पाहिल्यानंतर कुठलीही रोगराई नाहीये. पण वेळोवेळी तुम्ही रोग कीड येण्याच्या अगोदर स्प्रे केले पाहिजेत. माझं सर्वात महत्त्वाचं असं आहे की उन्हाळ्यामध्ये शेती करताय तर सकाळी आणि संध्याकाळी स्प्रे करा, कारण फोटोसिंथेसिस हा सकाळीच होत असतो. त्यामुळे तुम्ही स्प्रे असतील, फर्टिलायझर असतील सकाळीच द्या. उन्हामध्ये कुठल्याही शेतकऱ्यांनी कुठले स्प्रे केमिकलचे करू नयेत. त्यामुळे काय होतं की काही केमिकल असे आहेत की त्याच्यामुळे कळी उमलायची थांबते, त्यानंतर स्कॉर्चिंग होते, झाडामध्ये व्यंधता निर्माण होते. ह्या गोष्टींकडे सर्वांनी ट्रायल घेतल्यानंतरच औषधाचा वापर करा. कुणी सजेस्ट केलं की औषध घ्या, आपण ते मारलं, नंतर ह्या चुकी सांभाळण्यापेक्षा अगोदरच आपण जे अनुभवी शेतकरी आहेत गेले दहा वर्ष वीस वर्षापासून किंवा कंपनीचे आमचे प्रतिनिधी आहेत त्यांच्याकडून मार्गदर्शन घ्या, शंभर टक्के तुमचा प्लॉट सक्सेस होईल.
साहेब, महत्वाचा प्रश्न, ह्या व्हरायटी काय होतं की प्रत्येक व्हरायटीचा हंगामानुसार रोपांची संख्या म्हणजे काय होतं, जे लागवडीचं अंतर आहे, आपण लागवडीचं अंतर वेगळं राहतं.
हम्म.
पावसाळ्यामध्ये लागवडीचं अंतर वेगळं राहील, हिवाळ्यामध्ये वेगळं राहील आणि उन्हाळ्यामध्ये वेगळं राहील. कारण का नंबर ऑफ प्लांट्स काय होतं की तुमचं जे टनेज आहे हे समजा प्लांट्सवर आहे.
शंभर टक्के.
मग ह्या व्हरायटीमध्ये बाकी शेतकऱ्यांना सांगा की पावसाळ्यामध्ये ज्यावेळेस लागवड करणार आहे, पावसाळ्यामध्ये लागवडीचं अंतर, हिवाळ्यामध्ये लागवडीचं अंतर आणि उन्हाळ्यामध्ये लागवडीचं अंतर आणि रोपांची संख्या, हे बाकीचे सर्व तुम्हाला पूर्ण महाराष्ट्र पाहतोय, महाराष्ट्र फुल उत्पादकांना सांगा.
उन्हाळ्यामध्ये या व्हरायटी तुम्ही दीड बाय पाचवर लागण करू शकताय. पावसाळ्यामध्ये या व्हरायटीचं दोन बाय सहा ते सात वर लागवड झाली पाहिजे आणि हिवाळ्यामध्ये परत तुम्ही दीड बाय साडेचार ते पाच वर लागवड करू शकता.
हम्म.
याच्यामुळे झाडं जेवढी मोठी होतील तुम्हाला मध्ये चालायला रस्ता राहील, कमीत कमी एक ते दीड फूट जागा राहिली पाहिजे, त्यामुळे हवा खेळती राहिली पाहिजे. हवा ज्या बाजूला आहे शक्यतो त्या बाजूला सरी झाली पाहिजे, तर त्याच्याने तुम्हाला बेनिफिट होईल, हवा खेळती राहील, मध्ये पाऊस पडल्यानंतर हवा गेल्यानंतर सुकवा मिळेल, सुकवा मिळालं तर रोगराई येणार नाही.
हम्म. मला सांगा, आता काय होतं की जे नवीन तुम्ही झेंडूचा वाण विकसित केलेला आहे तर मार्केटमध्ये आता नवीन मध्ये आलेला आहे, मागणी सुद्धा मार्केटला चांगली आहे, पण लागवड करत असताना काय होणार की आता काही शेतकरी पावसाळ्यामध्ये लागवड करणार आहे. तुम्ही आता सांगता की आता हा झेंडूचा प्लॉट आता अडीच तीन फुटापर्यंत वाढलेला आहे. मग पावसाळ्यामध्ये काय होतं की व्हेजिटेटिव्ह शाकीय वाढ, आपण शाकीय वाढ चांगली होत असते, कारण का हवेतनं नायट्रोजन ऍब्सॉर्प्शन वनस्पती जास्त करत असते, त्यामुळे नायट्रोजन लेवल वाढलेली असते. मग त्यावेळेस लागवड करत असताना हाच वाण पावसाळ्यामध्ये लागवड करताना त्याची लागवड कशी केली पाहिजे किंवा पावसाळ्यामध्ये मेजरली शेतकरी मित्रांनी कोणती काळजी घेतली पाहिजे?
पावसाळ्यामध्ये आता अगोदरच मी सांगितलं सहा फुटापर्यंत लांबी पाहिजे, रुंदी दोन याच्यामध्ये दोन फुटावर लागण झाली पाहिजे, जेणेकरून भरपूर हवा खेळती राहील, झाडं मजबूत होतील. नायट्रोजनला ब्रेक करण्यासाठी पोटॅशचा वापर, त्यानंतर मायक्रोन्युट्रिएंटमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फेरस हे कंपल्सरी पावसाळ्यामध्ये गेलं पाहिजे. कितीही पाऊस पडू द्या, तुम्ही खताचे डोसेस थांबू नका, पाच मिनिटं तरी पाण्यातून थोडं द्या. जेवढं तुम्ही मायक्रोन्युट्रिएंट द्याल, खतं द्याल, ती लगेच ऑब्झर्व करेल. ऑब्झर्व केल्यानंतर झाडाला अंगी लागू होईल.
तुम्ही समजताय वॉश आउट होते, वॉश आउट होते. जर तुम्ही ते वॉश आउट होते तर त्याला थोडाफार आधार मिळवण्यासाठी तुम्हाला पाच ते दहा मिनिटं खतं देणं गरजेचं आहे. त्या ते केल्यानंतर तुमचा प्लॉट लॉंग टर्म चालेल, जास्त दिवस चालेल. आणि पोटॅशचं प्रमाण, ज्यांना वा झाडाची वाढ थांबवायची आहे त्याच्यासाठी तुम्ही टिल्ट घेऊ शकताय, लिहोशिन घेऊ शकताय. त्यानंतर कल्टार म्हणून औषध आहे, तुम्ही डायरेक्ट ड्रीपमधून देऊ शकताय. झेंडूला एकरी शंभर मिली कल्टार द्या, तुमची झाडाची शाखीय वाढ जी स्ट्रेच होते ती जाग्यावर थांबेल. आत्ता जशी साईज आहे ती स्ट्रेचिंग येते, ती स्ट्रेचिंग जाग्यावर थांबेल. तर ह्या गोष्टी तुम्ही वेळोवेळी केल्या पावसाळ्यामध्ये तर शाखीय वाढ कमी होईल. झाड तुम्हाला तीन फूट पाहिजे तर तीन फूटच मिळेल. पण कल्टाचं घेताना प्रमाण कमी जास्त करू नये. शंभर मिली म्हणजे एकरी शंभर मिलीच घ्या, जास्त घेतलं घेतलं शाखीय वाढ जागेवर थांबेल, ग्रोथ थांबते. त्यामुळे शंभर मिली एकरीप्रमाणे तेवढंच घ्या. काही जे ग्रोथ रिटायरंट आहेत ते प्रमाणात घ्या. टिल्ट सुद्धा चांगल्या प्रकारे काम करतं. ट्रिम टिल्ट बरोबर तुम्ही कुमानेल घ्या किंवा स्कोर घ्या, ते पावसाळ्यामध्ये खूप चांगलं कार्य करतं. या दोन्ही गोष्टी केल्या तर तुमची शाखीय वाढ थांबेल, नायट्रोजन थांबवेल, पोटॅशचं प्रमाण लगेच घेईल, मायक्रोन्युट्रिएंट घेईल. हे वेळी गोष्टी करा, व्यवस्थित होईल.
महत्वाचा प्रश्न की शेतकऱ्यांना काय होतं की झेंडूचे बाजारभाव आहेत मार्केटमध्ये, फ्लक्च्युएट बाजारभाव आहेत.
हम्म हम्म
आजचा बाजार सोडून द्या शंभर रुपये, पण मार्केटमध्ये कधी कधी अशी वेळ येते की बाबा वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये मार्केटमध्ये झेंडूचे बाजार होतात. त्यावेळेस काय होतं की क्वालिटी निघली पाहिजे, क्वांटिटी बी निघली पाहिजे. मग त्या हिशोबा हिशोबाने जे टनेज आपण म्हणतो ह्या व्हरायटीचं, एकरी टनेज आणि रोपांची संख्या ह्या हिशोबाने नक्की नियोजन कसं पाहिजे आणि जे टनेज आहे हे टनेज किती सापडतं?
पहिलं सुरुवातीला तुम्ही नायट्रोजनची सुरुवात करा, फॉस्फरसची सुरुवात करा. एक महिन्यानंतर तुम्हाला पोटॅश कंपल्सरी पावसाळ्यामध्ये चालू करावं लागेल, मायक्रोन्युट्रिएंट चालू चालू करावं लागेल. त्याच्याने काय होईल, झाडाची ग्रोथ थांबेल, फुलांची संख्या भरपूर वाढेल. जेवढं पोटॅश वाढवाल तेवढी फुलांची संख्या जास्त वाढेल. Calcium, magnesium, potassium, calcium, magnesium आणि फेरस वाढवलं, शाखीय वाढ वाढेल, फुलांची संख्या वाढतील, त्याच्याने उत्पादन वाढेल. त्यासाठी सर्वात महत्त्वाचं पहिल्यापासून तुम्ही एक दर आठवड्याला तरी बायो ऑर्गॅनिक खालून स्लरीचा वापर करत जावा. स्लरीमुळे काय होईल, ग्रीनरी टिकून राहील, मायक्रोन्युट्रिएंट त्याच्यातून मिळेल, बुरशीजन्य जे आहेत बॅक्टेरिया त्या बुरशी पावसाळ्यामध्ये येऊन देणार नाही, म्हणजे तुम्हाला जे करप्याचे प्रॉब्लेम भेसळतात ते होणार नाहीत. ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला याच्या पुढे ज्यांना तीन महिन्याचं शेड्यूल पाहिजे, आम्ही कंपनी प्रत्येक रोपाबरोबर प्रोव्हाइड करतो, ते अवश्य प्रत्येकाने मागून घ्या, जेणेकरून कीड किंवा रोग येण्याच्या अगोदर तुम्हाला प्रिव्हेंटिव्ह मिळेल.
त्याच्याबरोबर आम्ही स्लरीचे पण पाकिटं फ्री देतो, ते पण तुम्ही घेऊ शकताय. उत्पादन वाढवण्यासाठी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी पर्याय करावा लागतील, शंभर टक्के उत्पादन वाढेल.
एका झाडापासून जे उत्पादन म्हणतो आपण,
एका झाडापासून उत्पादन जे आहे, तुम्ही प्रत्येक शेतकऱ्यावर अवलंबून आहे, कुणी एक किलो काढते तर कुणी चार किलो पर्यंत पण उत्पादन काढते.
बरोबर.
काहींचे प्लॉट दहा तोडे करतात, काहींचे पंधरा करतात, काहींचे वीस तोडे करतात. जे रेग्युलर फर्टिगेशन, रेग्युलर स्प्रेइंग सगळ्या गोष्टी करतात त्यांना शंभर टक्के उत्पादन तीन किलो पर्यंत मिळतं.
शेतकरी मित्रांनो, पिवळ्या सेगमेंटमध्ये म्हणजे किंवा येलो सेगमेंटमध्ये जर तुम्ही झेंडू लावायचा विचार करत असाल आणि काही शेतकरी बाराही महिने सुद्धा झेंडूची लागवड करतात, काही शेतकरी सीझनेबल लागवड करतात, पण चालू मध्ये जर तुम्ही पाहिलं जे शेतकरी सीझनेबल लागवड करत होते त्यांना झेंडू शेती ही परवडलेली नाही. कारण का काय झालं किंवा सीझनेबल लागवड करत असताना प्रॉब्लेम असा झाला की मार्केटमध्ये सगळ्यांचाच एकदम माल मार्केटमध्ये आला आणि परिणामी बाजारभाव पडले आणि बरेच शेतकरी झेंडूमध्ये लॉस झाले. तर तुम्हाला झेंडू शेती करायची असेल तर तुम्ही सीझनेबल लागवड न करता तुम्ही ऑड सीझनला सुद्धा झेंडूची लागवड करू शकता. म्हणजे एखादा जरी लॉट तुमचा फेल गेला तर एका लॉटमध्ये तुमचे पैसे ते रिकव्हर होणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना जर येलो सेगमेंटमध्ये तुम्ही झेंडू लावायचा विचार करत असाल तर प्रिसिजन ॲग्रीटेक कंपनीचा महा विष्णू येलो म्हणून हा झेंडू आलेला आहे. टेम्प चांगल्या टेम्परेचरमध्ये सुद्धा जी वाढ चांगली आली, कॉम्पॅक्टनेस पण चांगला आहे, थिकनेस चांगली आणि ती शेल्फ लाईफ सुद्धा अगदी तीन चार दिवसापर्यंत शेल्फ लाईफ म्हणजे लांबच्या मार्केटला सुद्धा ह्या झेंडूला मागणी चांगली आहे. तर जर तुम्हाला या झेंडूची घर बसल्या रोपं मागवायची असेल तर तुम्हाला मी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, ऑफिसचा नंबर, त्यांची तुम्ही संपर्क करू शकता. आणि महाराष्ट्रात कुठेही घर बसल्या तुम्ही ह्या व्हरायटीची पिवळ्या सेगमेंट मधला आहे महा विष्णू येलो या हा झेंडू तुम्ही झेंडूची रोपं तुम्ही घर बसल्या मागू शकता. शेत- शेतकरी मित्रांनो, हा जो तुम्ही प्लॉट पाहतात हा प्रिसिजन ॲग्रीटेक कंपनीचा महा महा विष्णू येलो म्हणून व्हरायटी, पहिले त्यांचा विष्णू येलो म्हणून व्हरायटी होती, त्यामुळे त्यांनी थोडेसे बदल केले आणि नवीन जी व्हरायटी उन्हाळ्यासाठी म्हणजे बाराही महिने याची लागवड करू शकता, पण खास करून काही शेतकऱ्यांना उन्हाळ्यामध्ये काय होतं की फुलाची साईज व्यवस्थित होत नाही, जी क्वालिटी क्वालिटी किपिंग क्वालिटी व्यवस्थित नाही, थिकनेस त्याचा कमी पडतोय, त्या हिशोबाने त्यांनी ती व्हरायटी काढलेली आहे. आणि आपल्याशी पुणे गुलटेकडी फुल मार्केटमधले जे व्यापारी आहेत, दलाल, ते आपल्याशी संवाद साधणारे. खरंच या ह्या व्हरायटीला मार्केटमध्ये व्हॅल्यू कशी आहे, मार्केटला दर का सापडतोय, पूर्ण कस्टमरची रिक्वायरमेंट कशी आहे, डायरेक्ट आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहे. नमस्ते, आपले नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव नंदकिशोर निवृत्ती कामते. माझा फुलांचा आडत व्यापार म्हणजे कमिशन एजंट हा व्यवसाय मार्केट यार्ड गुलटेकडी पुणे येथे एन के फ्लावर या नावानं असून ह्या व्हरायटीचा माल विक्रीसाठी माझ्याकडे येत असून अतिशय अप्रतिम अशी व्हरायटी असून ह्या व्हरायटीचे वैशिष्ट्य असं की ह्या माल येताना युनिफॉर्म मध्ये येतोय, म्हणजे एक सारखा, आणि ह्या फुलाचं कॉम्पॅक्टनेस कॉम्पॅक्टनेस असल्यामुळे अतिशय देखणा माल दिसला असल्यामुळे ह्या हा माल गिऱ्हाईकाला माल घेण्यासाठी भुरळ पाडतो आणि कॉम्पॅक्टनेस असल्यामुळे आणि ह्याचं वेट मिडियम आहे, म्हणजे जेणेकरून शेतकऱ्यालाही परवडतं आणि कस्टमरलाही परवडतं. जितका शेतकरी महत्वाचा आहे उत्पादन घेताना तितकाच त्या मालाचा जो उपयोग करता आहे, म्हणजे जो जो गिरायक आहे त्याला पण ते परवडलं पाहिजे. अशा हिशोबाने ही व्हरायटी अत्यंत बाजारात उत्तम प्रतीने चालण्यासारखी आहे.
महत्वाचा प्रश्न, मार्केटमध्ये बाकीच्या कंपन्या सुद्धा येलो मध्ये सेगमेंट येतोय, पण तुम्हाला विक्री करताना असं काही वेगळं पण जाणवतंय का, किंवा कस्टमरची रिक्वायरमेंट ज्यावेळेस पुन्हा येते, कस्टमरची रिक्वायरमेंट कशी आहे आणि बाकीच्या व्हरायटीच्या तुलनेमध्ये हा प्रिसिजन कंपनीचा महाविष्णू येलो हा झेंडू आहे, ह्याची म्हणजे स्पेशली अशी काही स्पेसिफिकेशन काय आहेत मार्केटमध्ये तुम्हाला जाणवतात?
ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य मी तेच सांगतोय की कॉम्पॅक्टनेस पण जास्त असल्यामुळे ग्राहकाचं ऍडव्हान्स बुकिंग राहते सर.
बर बर.
आणि जो माल आहे ना इतर व्हरायट्यांचा त्याच्यामध्ये साईज मध्ये व्हेरिफिकेशन आहे, पण ह्याच्यामध्ये तसं जाणवत नाही सर. हे म्हणजे अगदी युनिफॉर्म माल, त्यामुळे कस्टमरला तो भुरळ पडतो घेण्यासाठी, एकसारखे असल्यामुळे.
हो हो एकसारखी क्वालिटी
आणि किपिंग त्याची जी क्षमता आहे, म्हणजे टिकवण टिकवण क्षमता कुठं दोन दिवस तो राहू शकतो, त्यामुळे ते कस्टमरचा ओढ ह्या म्हणजे व्हरायटीकडे वाढलेली आहे. आणि मी शेतकऱ्यांना पण सजेस्ट करतो की बाबा हे आता बघा हे बेचाळीस त्रेचाळीस टेम्परेचर आहे, इतका अप्रतिम प्लॉट म्हणजे पाहिलं नाही.
बरोबर, हम्म हम्म
आणि जे आता ते तुम्ही फ्लोरिंग पाहत असाल तर तुम्हाला हे बघा हे फ्लोरिंग सगळं म्हणजे कसं दिसतंय बघा ना तुम्ही, एक सारखं एक जास्त कॉम्पॅक्टनेस पण लाय मिडियम रेट म्हणजे जेणेकरून शेतकऱ्याला परवडत नाही.
हम्म हम्म
आणि इतकं सुंदर प्लॉट खरोखरच म्हणजे त्या शेतकऱ्याचं पण अभिनंदन करायला पाहिजे. आम्ही पण त्यांचे चांगले पैसे करून देऊ, कारण एवढ्या म्हणजे एवढ्या टेम्परेचरमध्ये त्यांनी आज इतका सुंदर प्लॉट आणलाय. एक दिशादर्शक प्रोजेक्ट हा त्यांचा जो फार्म आहे, इतर शेतकरी याचा म्हणजे बोध घेतील. आणि हे जे प्रिसिजन कंपनीने जे महाविष्णू येलो जी व्हरायटी आणली तर खरंच एक शेतकऱ्यांच्यासाठी भाग्योदय ठरेल माझ्या मला तर वाटतं.
तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल की ज्यावेळेस तुम्ही उन्हाळ्यामध्ये किंवा बाकीच्या पावसाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही पिवळ्या झेंडूची लागवड करणार आहे, तर बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल की कोणती व्हरायटी लावण्यासाठी सांगा?
सर मी आता जे ह्या कंपनीचे एम डी यांनी जे, जे ह्या कंपनीने हे सीड्स तयार केलं, इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड कंपनी, तर त्यांनी सांगितलं ही सेव्हन्टी फाईव्ह पर्सेंट अँटीव्हायरस आहे.
हो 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 हो
अँटीव्हायरस असा आहे की याच्यावरती बुरशीचा प्रादुर्भाव म्हणजे त्यांचा सेव्हन्टी फाईव्ह पर्यंत गेले आता, परंतु एक पंचवीस टक्के सुद्धा ते रिकव्हरी हंड्रेड पर्सेंट अँटीव्हायरस मध्ये त्यांचं काम चालू आहे.
हो हो
त्यांनी आम्हाला सांगितलं शेतकऱ्यांना सर्व की बुवा एक एक सहा महिन्यामध्ये एक वर्षामध्ये तुम्हाला totally hundred percent antivirus variety तुम्हाला देऊ, परंतु आता सुद्धा ही अँटीव्हायरस व्हरायटी असून चांगल्या प्रकारे शेतकऱ्याचा अँटीव्हायरस कमी म्हणजे असल्यामुळं शेतकऱ्यांना त्याचा म्हणजे खर्च जो प्रोडक्शन कॉस्ट ऑटोमॅटिक सर कमी होते आणि त्याचा निश्चितपणे शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल.
हो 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 हो.
त्याची फवारण्याचा खर्च वाचतो, अँटीव्हायरस असल्यामुळे त्यांच्या क्वालिटीमध्ये फरक पडतो, क्वालिटी उत्तम प्रती राहते, त्याला ग्लेजिंग चकाकी राहते, जेणेकरून सर्वच म्हणजे उत्पादन कॉस्ट ही शेतकऱ्याची निश्चितपणे कमी होणार आहे. आणि ही व्हरायटी अगदी शंभर टक्के मला वाटतं शेतकऱ्याच्या पसंतीस उतरेल असं मला पूर्ण भरवसा आहे.